आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
41, 141 रुपये PM, 35, 140 रुपये 20, 25, 30, 141, 4, 43, 145 रुपये PM, 35, 141, 100, 110, 20, 22, 25, 30, 35, 36, 40, 55, 52, 155, 161 रुपये डबल टी मार्क.
PM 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 36 PM 31 41 51 61. करू का? APM 46
42, 45, 46, 48, 151 रुपये PM, 20, 25, 30, 35, 35, 36, 40,
PM 11 31
गुलाब गुलाबी येते.
41, 42, 43, 151 रुपये, 151 PM, 151 रुपये, 151 रुपये, केडी 151 रुपये PM, 33, 35, 40, 42, 55, 50, 155, 155 जयराम, 100, 10, 20, 25, 30, 35, 40, 145.
42 51 PM 51 करू का? PM 40 51 Jayraj 10 51.
हे पहा काही नाही आला आलं वरती 20 145 रुपये PM, 35, 40, 42, 45 रुपये PM, 152 रुपये जयराज, 40, 45, 51, 52, 152 रुपये जयराज, 51 रुपये जयराज, 10, 20, 30, 32, 35, 36, 38, 140, 141, 145 रुपये, 1 42, 43, 44, 145.
हा, हे पाहून घ्या. हा, म्हणजे परत आहे ना. हा, करा PM. हे काळपाट आहे बरं का. PM PM Jayraj 1 45 केली
बोलायचं
करा PM.
46, 47 देऊ 147 रुपये PM, 35, 40, 41, 42, 145, 145, 146, 146,
कांदे कांदे आहे पण कांदे
साईज नाही शेट आहे पण.
बोलायचं
कांदे काय आहे, काच कांदे
आहे पण मग साठ बी घेतले.
147
द्या 50 करून केडीला.
करू 150 रुपये केडी, 60, 61, 62, 165, 170 रुपये, 170 रुपये जयराज, 80, 90, 95, 100, 10, 12, 15, 120, 22, 25, 131, 32, 33, 135, 36, 38, 140 रुपये केडी, ते
कर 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 केडी 60 करा 70 जयराज 90 1 21 32 35 40 करा 40 केडी
फक्त आमच्यावाल्या
40, 41, 42,
करा 45.
तुम्हाला द्यायचे होते म्हणून ते 142 ठेवलं.
145 रुपये, 145 रुपये, 145 केडी, 147 रुपये जयराज.
ए करू का? हा कर कर साईज बघ ते. काय
161 रुपये जयराज. पण 54, 155, 155,
एकच आहे.
158,
काय सगळे
158 जयराज. 20, 30, 31, 32, 35, 140.
30, 36
एक कांद्याला एक, एकच कांद्याला एक.
तर
140 रुपये जयराज. 162, 63 रुपये, 62 रुपये जयराज.
65,
10, 20, 30, 35 रुपये, 37 रुपये 20, 25 रुपये, 27 रुपये, 130 रुपये जयराज.
30,
46, 42, 145, 151, 52, 155, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये PM.
51, 60. नको का? PM
10, 20, 22, 25, 26, 27, 28, 29, 30, 32, 35, 141, 142 येऊ ना.
31 जाहिरात
143 रुपये जयराज.
जाहिरात बरं का दादा?
132. इकडं बघ ना, खाते तर पाहिजे काय.
करा 35,
बाद झाले.
135 जयराज. 35, 47, 140, 141 रुपये PM.
36 करू का? करा 41, PM.
96, 98, 99, 100, 1, 2, 105, 6, 7, 110.
1 6 जाईल तुम्ही.
फरक निघाला ना, पण हे वाईट आहे. वाईट जास्त, सट्टा वाईट आहे.
हं?
110, 120 रुपये, 120 रुपये PM.
करा 20 PM PM. 70,
70, 75, 78, 80, 90, 95, 100, 1, 2, 110, 12, 15, 20, 22, 25, 30, 32, 135, 141 PM.
90, 1, 11, 21, 30, 41 PM.